मंडळी, गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीनं राज्याचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. मात्र मराठा समाजाला आरक्षण देतानाच ओबीसींवर अन्याय होऊ नये या मागणीसाठी ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं. आज त्यांच्या उपोषणाचा 10वा दिवस आहे. त्यांनी उपोषण मागे घ्यावं यासाठी छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये 5 मंत्र्यांसह 12 जणांचा समावेश आहे. छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, उदय सामंत, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे, गुलाबराव पाटील यांच्यासह इतर नेते या ठिकाणी दाखल झाले होते. त्यावेळी छगन भुजबळ यांनी उपस्थितांना संबोधित केलं. लढाई अजून संपलेली नाही असा इशारा देत त्यांनी तुफान फटकेबाजी केली. त्यावेळी सरकारने लक्ष्मण हाके यांच्या मागण्या मान्य केल्या असून त्यांनी आता उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे असं कळत आहे. मंडळी, ज्या मराठा आरक्षण आंदोलनाचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला त्याची पुनरावृत्ती विधानसभेला होऊ नये म्हणून सरकारनेच ओबीसी आंदोलनाचा प्रश्न चिघळवला असा आरोप आता वेगवेगळ्या स्तरातून होतोय. laxman hake यांचं आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि त्यांच्या पाठीमागं छगन भुजबळ आहेत असा आरोप खुद्द जरांगे पाटलांनीही केला आहे. पण खरंच त्यात तथ्य आहे का? मराठ्यांच्या मागण्यांविरोधात ओबीसी आंदोलन उभं करून सरकारनं विधानसभेसाठी सेफ गेम खेळली आहे का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आजच्या दिवसात घडलेल्या घडामोडींबद्दल बोलायचं झाल्यास सरकारतर्फे छगन भुजबळ शिष्टमंडळ घेऊन ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांच्या भेटीला आले होते. त्यावेळी बोलताना भुजबळ म्हणाले, ओबीसींचे 2 वाघ उपोषणाला बसले आहेत, 10 दिवस झाले आहेत. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर काही मंत्री यांच्याशी चर्चा केली. ओबीसी संस्थांचे नेते होते, आम्ही सह्याद्रीवर चर्चा केली. काल ज्याप्रमाणे मीटिंग झाली, गिरीश महाजन, उदय सामंत, धनंजय मुंडे, गुलाबराव पाटील, गोपीचंद पडळकर, माजी खासदार समीर भुजबळ सर्व नेते काल बैठकीला होते. गेले 10 दिवस अनेक ठिकाणी उपोषण सुरू आहे. पुण्यात मंगेश ससाने आहेत. ठिकठिकाणी मी समजूत घातली, आमचे वाघ परत मैदानात रस्त्यावर हवे आहेत. धमक्या खूप देतात, आम्ही कुणालाही धमक्या दिल्या नाही. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं हैं, मगर जमाना जानता है हम किसी के बाप से भी डरते नहीं, असं भुजबळ म्हणाले. मला आठवतंय ज्यावेळी आमदारांची घरं पेटवली गेली, मुलाबाळांचे जीव धोक्यात घालवले गेले, हे सर्व झाल्यावर मी आलो, मग म्हटलं आता गप्प बसणं शक्य नाही, मंत्रिपदाचाही राजीनामा दिला. मला एक सांगायचं आहे, आमच्या दोन्ही सहकाऱ्यांना चांगलं सहकार्य दिल्याबद्दल तुमचा मी आभारी आहे, पण लढाई अजून संपलेली नाही. निवडणुकीच्या आधीसुद्धा, निवडणुकीनंतरही गावागावात हल्ले करण्यात आले, मारपीट करण्यात आली, पोलिसांनी डोळेझाक केली. हे सर्व पाहून वेदना झाल्या. एक लक्षात ठेवा, कोणी किती मोठी शक्ती असली तरी जेव्हा लोकशक्ती एकत्र येते तेव्हा त्या शक्तीचा पराभव झाल्याशिवाय राहत नाही. लोकशाहीमध्ये धनशक्ती किंवा इतर कोणतीही शक्ती नाही, तर लोकशक्ती अत्यंत मोठी आहे. आम्ही काही मागत नाही, आम्ही म्हणतो आमचं आरक्षण आमच्या ताटातील तसंच राहू द्या, त्यांना दुसरं ताट द्या, आम्ही त्यांना पाठिंबा देतो. आम्ही पाठिंबा दिला, त्यांना वेगळं आरक्षण दिलं, 3 वेळा कायदा आला, आम्ही 3 वेळा पाठिंबा दिला. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आदिवासी दलित समाजातील लोक कलेक्टर झाले, पोलीस कमिशनर झाले, पण आजही झोपडपट्ट्यात दलित आदिवासी राहतात. गरिबी हटली नाही. जे गरीब आहे, पिचलेले आहेत, मुख्य प्रवाहाच्या बाहेर आहेत, गावागावात अन्याय सहन करत आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, समान अधिकार देण्यासाठी आरक्षण दिलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी संविधानातून आरक्षण दिलं. महात्मा फुलेंनी 300 वर्षांपूर्वी सांगितलं सर्व समान आहेत, जे गरीब आहेत त्यांना वर आणलं पाहिजे असं भुजबळ यांनी सांगितलं. तर laxman hake त्यावेळी बोलताना म्हणाले की 10 दिवस झाले तरी आमच्या आंदोलनाकडे कोणी फिरकलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला नेहमी डावललं जात असल्याची भावना ओबीसीमध्ये निर्माण झाली आहे. कुणबींना मराठा समाजातील सगळे सोयरे म्हणून मान्यता देणारी महाराष्ट्र सरकारची मसुदा अधिसूचना रद्द करण्याची मागणी ओबीसी कार्यकर्ते laxman hake यांनी केली होती. त्याचबरोबर जातीच्या दाखल्याची पॅन आणि आधार कार्डशी नोंदणी करावी अशीही त्यांची मागणी होती. त्यावर आता मनोज जरांगे पाटील व मराठा समाज अधिक आक्रमक झाला असून मनोज जरांगे यांनी मी मराठ्यांवर अन्याय होऊ देणार नाही असं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की सरकार त्यांच्याबाबत सकारात्मक आणि आमच्याबाबत नकारात्मक भूमिका घेऊ शकत नाही. आज रुग्णालयातूनच पत्रकार परिषद घेत या सर्व घडामोडींवर आपली भूमिका स्पष्ट केली. त्यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही आम्हाला 13% आरक्षण दिलं, ते तुम्हीच रद्द केलं, त्यानंतर 10% आरक्षण द्यायच्या आधीच कोर्टात याचिका दाखल झाली आणि मग आम्ही बोललो की तुम्हा आम्हाला जातीवादी म्हणता, सर्व खोड्या तुम्हीच करता, आता 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्या रद्द करण्याची मागणी होत आहे, असं असलं तरी मी मराठ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. आमच्या 58 लाख कुणबी नोंदी खोट्या नाहीत, त्यामुळे मी वेळ प्रसंगी बलिदान देईन, पण समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि आमच्या सर्व मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी समाज खंबीर आहे. भुजबळ म्हणत आहेत की ते आंदोलनाच्या स्थळी जाणार असून ते माझीच मुले आणि पंटर आहेत. जरांगे पाटलांनी तर हाकेंच्या आंदोलनामागं छगन भुजबळ आणि पर्यायानं सरकारचाच हात आहे असाही गंभीर आरोप केलेला आहे. पण यामागे नेमके काय राजकारण शिस्त आहे आणि त्याचा नेमका कोणाला फायदा आहे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. मंडळी, तुम्हाला माहिती आहे कुठल्या तरी समाजाला कसला तरी विरोध केल्याशिवाय कोणत्या एका समाजाचं ध्रुवीकरण करता येत नाही. ध्रुवीकरण कशासाठी, तर एक गट्टा मतदान पदरात पाडून घेण्यासाठी. म्हणून दोन समाजात धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण करून त्यांच्यातल्या असंतोषाचा आपल्या राजकीय फायद्यासाठी उपयोग करून घेणं हे चित्र वर्षानुवर्ष भारताच्या राज्याच्या राजकारणात रुजवलेलं आहे. लोकांना ते कळत नाही असं नाही, पण कळून सुद्धा लोक आपल्या धार्मिक आणि जातीय अस्मितेपुढं हतबल झालेले असतात. असो, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या मराठा आंदोलनाचा महायुतीला मोठा फटका बसला.
जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक यांसारख्या ठिकाणी त्याचा उघड उघड इम्पॅक्ट दिसून आला. दरम्यान जर अशीच परिस्थिती राहिली तर विधानसभेलाही महायुतीच्या उमेदवारांना मोठा फटका बसू शकतो याचा अंदाज घेऊन मग भाजपने मराठ्यांविरोधातला आपला हुकमी काउंटर पॅटर्न म्हणजेच माधव पॅटर्न ॲक्टिव्ह केला अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात फेर धरू लागली आहे. माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी आणि पर्यायानं या समाजातील लोकांना एकत्र बांधून ठेवणारा ओबीसी आरक्षणाचा लढा तीव्र झाला. आता एकीकडे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे laxman hake यांच्या आंदोलनाला राज्य सरकारची फूस असल्याचा आरोप करत आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट सरकार घालत असल्याचा आरोप laxman hake यांनी केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. मराठा आणि ओबीसी असे दोन्ही समाज सरकार विरोधात रोष व्यक्त करत आहेत. लोकसभा निवडणुकीत मराठा समाज विरोधात गेला तरी ओबीसी काही प्रमाणात महायुतीसोबत राहिले होते. मात्र आता laxman hake यांच्या आंदोलनानंतर ओबीसी मराठा समाजापासून दूर होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. आता विधानसभेची निवडणूक जवळ आली असताना राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरेची मागणी मान्य केली आणि मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षणाचा मार्ग मोकळा केला तर ओबीसी समाज नाराज होण्याचा धोका आहे. तर लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाला प्रतिसाद देत जरांगे पाटील यांच्या मागण्या धुडकावल्या तर आधीच विरोधात गेलेला मराठा समाज हा आणखी दुरावण्याची शक्यता आहे. एकूणच आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारनं कुठलाही एक निर्णय घेतला तर एक समाज हा महायुतीपासून दूर जाऊन त्याचा विधानसभा निवडणुकीत फटका बसेल असं चित्र आहे. तसेच सरकारने दोन्ही समाजांना झुलवत ठेवत कुठलाही निर्णय घेतला नाही तर मराठा आणि ओबीसी हे दोघेही सरकार विरोधात जाऊ शकतात. अशा परिस्थितीत आता राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मराठा आणि ओबीसींच्या आरक्षणाबाबत कोणता सुवर्णमध्य काढतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आज जरी laxman hake यांनी एक डाव जिंकत आरक्षणाच्या लढाईत आघाडी घेतली असली तरी हा संघर्ष लवकर मिटणार नाही असं चित्र आता राज्यात दिसून येत आहे. कारण जरांगे पाटलांनी मराठा काही चीज आहे हे आता सरकारला विधानसभेला कळेल असं म्हणत सरकारला अल्टिमेटम दिलाय. पण तुम्हाला काय वाटतंय? जरांगे म्हणाले तसं हाकेंच्या आंदोलनाला खरंच सरकारची फूस होती का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.